हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्मिता's किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. थंडीच्या दिवसामध्ये खायला शरीरासाठी चांगली असते. झटपट बनणारी कुकरमध्ये कारल्याची भाजी. पाव किलो कारलं घेतलेले आहेत कापून, हल्दी पावडर, जिरा पावडर, धनिया पावडर घेतलेले आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, कांदा चिरून घेतलेला आहे, तेल घेतलेलं आहे, अद्रक लसूण पेस्ट, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे सुकं, चवीप्रमाणे मीठ आणि गरम मसाला. कुकरमध्ये दोन चमच तेल टाकलेलं आहे. बारीक चिरलेला एक वाटी कांदा घेतलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडं ब्राऊन सर झाल्यावर अद्रक लसूण पेस्ट एक चमच घेतलेली आहे. अद्रक लसूण पेस्ट चांगली परतून घ्या. आता अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच जिरा पावडर, अर्धा चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच हल्दी पावडर, चवीप्रमाणे मीठ घालून परतून घ्या. अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, भाजून वाटून घेतलेलं आहे. चांगलं परतून घ्या. आता कारलं टाकून चांगलं परतून घ्या. दोन वाट्या पाणी घालायचं आहे, अर्धा ग्लास होईल एवढं.
परतून घेऊन एक उकळी काढायची आहे. आमच्या घरात ही भाजी खूप आवडते आणि आवडीने खातात, खूप छान लागते. आता उकळी आलेली आहे. कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या घेऊ. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता झालेली आहे भाजी. अजून शिजलेले पाहिजे असेल तर अजून एक शिट्टी घ्यावी. अशाच पुन्हा नवीन रेसिपीमध्ये भेटूया.